पुढची बातमी बघूयात. सरकारी अधिकाऱ्यांच्या परदेश दौऱ्यावरती सरकारनं नियंत्रण आणलंय. अधिकाऱ्यांकडून करण्यात येणाऱ्या परदेश दौऱ्याचा सरकारला काय उपयोग होणार याचा तपशील द्यावा लागेल. हा तपशील असलेला अर्ज भरून दिल्यानंतरच दौऱ्याला सरकारची परवानगी मिळेल. अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली पर्यटन करणाऱ्या परदेशवारीला मुख्यमंत्र्यांनी ब्रेक लावलाय. सनदी अधिकाऱ्यांना यापुढे संबंधित खात्याच्या मंत्र्यांची देखील परवानगी घ्यावी लागणार आहे. परदेशवारीतील अभ्यासाचा राज्याला नेमका काय फायदा होणार याचा लेखी अर्ज द्यावा लागणार आहे. अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली पर्यटन करत सरकारी तिजोरीवर लाखो रुपये खर्च केला जातो. मात्र असा यापुढे कोणताही अभ्यास दौरा होणार नाही. यामध्ये थेट मुख्यमंत्र्यांनीच लक्ष घातलंय. आमचे प्रतिनिधी राहुल झोरी आपल्यासोबत आहेत, याबद्दल माहिती आपण त्यांच्याकडनं घेऊयात. राहुल, आतापर्यंत अभ्यास दौरे निघायचे, पर्यटन व्हायचं, मात्र आता मुख्यमंत्र्यांनी त्यावरती काय निर्णय घेतलाय?
अगदी श्वेता, एकंदरीत बघितलं तर सनदी अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकाऱ्यातील अनेक महत्वाचे कार्यकारी अधिकारी असतील, यांच्याकडून अनेक ठिकाणी परदेश दौरा हा अभ्यास दौरा म्हणून आयोजित केलं जायचं होतं. एकंदरीत बघितलं तर सरकारच्या खर्चातनं यासोबतच परदेशातून स्वतः काही अधिकारी विशेष निमंत्रण मिळवत अशा पद्धतीचे दौरे करत होते. मात्र यापुढे कोणत्याही सनदी अधिकाऱ्याला किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याला जर परदेश दौरा करायचा असेल तर या दौऱ्याचा महाराष्ट्राला नेमकं काय फायदा होणार, यासोबतच संबंधित परदेश दौऱ्याचा खर्च नेमकं कोण करतंय, किती पद्धतीनं खर्च केला जाईल, या सगळ्याचा अर्ज जो आहे तो लिहून द्यावा लागेल, लेखी जे आहे ते या संदर्भातलं द्यावं लागेल आणि त्यानंतरच संबंधित विभागाकडून किंवा संबंधित मंत्र्याकडून जर या परदेश दौऱ्याला परवानगी मिळाली तरच संबंधित अधिकाऱ्याला या परदेश दौऱ्यासाठी जाता येणार आहे. एकंदरीत बघितलं तर अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली पर्यटन करणाऱ्या या सगळ्या सनदी अधिकाऱ्यांवर मुख्यमंत्र्यांकडून थेट ब्रेक लावण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडूनच अशा पद्धतीच्या ज्या विशेष सूचना आहेत त्या दिल्याचं आल्याचं कळतंय. यापुढे कोणताही परदेश दौरा असेल तर सामान्य प्रशासन विभागाला एका अर्जातून संबंधित संपूर्ण परदेश दौऱ्याची माहिती लेखी स्वरूपात द्यायची आहे आणि याच संदर्भात काही अधिकारी जे परदेशातूनच स्वतःला निमंत्रण मिळवत परदेश दौऱ्याला जात होते त्यांना देखील ज्या कुठल्या देशानं त्यांना निमंत्रण दिले त्याचा संपूर्ण तपशील, होणारा खर्च आणि खाजगी संस्था असतील तर खाजगी संस्थेचाही संपूर्ण तपशील अशा पद्धतीच्या कडक सूचना या संबंधित अधिकाऱ्यांना द्याव्या लागतील आणि त्यामुळं संबंधित खात्याच्या मंत्र्याची परवानगी, यासोबतच सामान्य प्रशासन विभागाची संमती आणि अर्थातच मुख्यमंत्री कार्यालयाची संमती अशा तीनही संमतीतून लेखी आश्वासन दिल्यानंतर, लेखी पूर्ण दिल्यानंतरच त्यांना परदेश दौरा करता येईल आणि त्यामुळं अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली होणारं पर्यटन यापुढं बंदच होईल की काय असंच म्हणावं लागेल.
बिलकुल राहुल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.